नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण इयत्ता दहावी आणि बारावी मार्च फेब्रु फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेतले तोंडी परीक्षा आणि प्रात्यक्षिक परीक्षेचे मार्क्स कशा पद्धतीने भरायचेत की जे मागील वर्षापासून ऑनलाईन मार्क्स भरत आहोत ते मार्क्स आपण बोर्डाच्या वेबसाईटवर जाऊन कशा पद्धतीने भरावेत या पद्धतीची माहिती याच्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर बघूया आपण हे जे काही मार्क्स आहेत ते कशा प्रकारे फिल करायचे. दोघही परीक्षांचे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे, इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा ज्याला आपण म्हणतो. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारच्या नवीन नोटिफि नवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या वेळेस अगोदर तुम्हाला त्याच्या सगळ्यात अगोदर त्याचे नोटिफिकेशन प्राप्त होतील. तर बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर गुगलला जाऊन आपल्याला महाराष्ट्र स्टेट बोर्ड असं जरी तुम्ही टाकलं तरी सुद्धा तुम्हाला एक पहिली जी काही साईट आहे Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary अशा प्रकारे ती दिसेल, त्याला तुम्ही क्लिक करा. त्याला क्लिक केल्या गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. हा संपूर्ण इंटरफेस आहे. त्याच्या खाली इथं इन्स्टिट्यूट लॉग इन आहे, या इन्स्टिट्यूट लॉग इनला क्लिक करा. इन्स्टिट्यूट लॉग इनला क्लिक केल्या गेल्यानंतर ज्यांना दहावीसाठी हे सगळं काही प्रोसेस करायची असेल त्यांनी इकडे सुरुवातीला एस एस सी असं दिलेलं आहे आणि त्याच्या बाजूला एच एस सी असं दिलेलं आहे. मग ते ज्या बारावी असेल तर एच एस सी, दहावी असेल तर एस एस सी ला क्लिक करा आणि क्लिक केल्या गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्याच्यामध्ये तुमचा युजर I D आणि पासवर्ड फिल करा, ज्याच्याने तुम्ही फॉर्म भरले होते. आता दहावी आणि बारावीचे ज्याच्याने फॉर्म भरले, जे युजर I D आणि पासवर्डने, ते या ठिकाणी टाका. साइन इन म्हणा. साइन इन म्हटल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारचं जे काही पेज आहे ते दिसेल. या पेजमध्ये तुमचं शाळेचं किंवा कॉलेजचं नाव वरती आलेलं असेल, इंडेक्स नंबर असेल, त्याच्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका, तुमच्या कॉलेजचा इंडेक्स नंबर, नाव वगैरे हे सगळं काही त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. किती मुलांचे फॉर्म भरले आहेत ते तुम्हाला त्या या पेजवर दिसू शकतं. आणि मग त्याच्यानंतर बघा इकडे डाव्या हाताला आ I A marks हे दिलेलं आहे, त्याला क्लिक केला. त्याला क्लिक केल्यानंतर असे दोन मॅनेज I A marks आणि मेकर अँड चेकर ह्या दोन गोष्टी तिथं दिसतील. मेकर अँड चेकरला क्लिक करा. मेकर आणि चेकरला क्लिक केल्या गेल्यानंतर आपल्याला तुमच्याकडे ऑलरेडी जो काही मेकर आहे ते तिथं दिसेल, चेकर दिसेल. बघा इथं दिसतंय तुम्हाला वरती checker, login I D, checker name दिसतंय, खाली मेकर लिस्ट दिसते. एकापेक्षा जास्त तुम्ही मागच्या वर्षी क्रिएट केले असतील, एक केला असेल तर तेवढी यादी तुम्हाला दिसेल, त्यांचा लॉग इन I D, त्यांचं नाव तिथं दिसेल.
तेच तुम्हाला जर राहू द्यायचं असेल, त्याच्यात काही बदल झाला नसेल, ते शिक्षक बदललेले नसतील, त्यांची बदली झाली नसेल, रिटायर झाले नसतील, तर मग इथं सेव्ह म्हणा, सेव्ह ऑप्शनला क्लिक करा. सेव्ह ऑप्शनला क्लिक केल्या गेल्यानंतर आपल्याला रेकॉर्ड सेव्ह सक्सेसफुली हा दिसेल आणि मग त्याला क्लोज करा. पण ज्यांचे जे मेकर बनवलेले आहेत मागील वर्षी, ते शिक्षक रिटायर झाले असतील, बदली होऊन गेले असतील किंवा तुम्हाला दुसऱ्याला कोणाला मेकर करायचं असेल तर मग मात्र आपल्याला पुढे मी प्रोसेस सांगितलेली आहे, त्या प्रोसेसने आपल्याला कार्यवाही करावी लागेल. आता बघा पुढचा इंटरफेस मास्टर्स आहे, तिथंच त्या डाव्या बाजूला मास्टर्स आहे, मास्टर्सवर क्लिक करा. मास्टर्सवर क्लिक केल्या गेल्यानंतर इथं युजर आहे, म्हणजे काय, केव्हा ही प्रोसेस केव्हा करायची तुम्हाला, जर समजा मागच्या वर्षाचे युजर त्यांची बदली झाली असेल, रिटायर झाले असतील, तुम्हाला नवीन मेकर तयार करायचा असेल तर त्यासाठी. मग आता इथं युजरला क्लिक करा. युजरला क्लिक केल्या गेल्यानंतर आपल्याला या प्रकारचं एक पेज दिसेल, समोर पुढची विंडो येईल, त्याच्यामध्ये तुमचं कॉलेजचं नाव, खाली बघा तिथं दिसतंय तुम्हाला की कोण कोण याच्या अगोदर चेकर आहे आणि कोण चेकर खाली बघ, खाली दिसतंय प्रिन्सिपल रोल, त्यांचा रोल इथं दिसतोय तुम्हाला, इथं टीचर, इथं प्रिन्सिपल, म्हणजे एक मेकर आहे तिथं टीचर आणि हे आहेत चेकर प्रिन्सिपल. मग आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की हे आता नाही आहेत, हे बदलून गेलेत, रिटायर झालेले आहेत किंवा असतील तरी तुम्हाला दुसरे मेकर करायचे आहेत. मग आता या, या ठिकाणची प्रोसेस अशी आहे की इथं ऍड न्यू युजर याला क्लिक करा आणि जर तुम्हाला करायचं नसेल तर आवश्यकता नाहीये. ऍड न्यू युजर युजरला क्लिक केल्या गेल्यानंतर आता त्यांची इथं आपल्याला सगळी माहिती भरावी लागेल. त्यांचं नाव, इथं हा यु त्यांचा log in I D already generate झालेला असतो, तो आपल्याला काही नवीन करायची गरज नसते. त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा ईमेल I D, त्यांचा रोल, युजर रोल. मग या युजर रोलमध्ये तुम्ही टीचर, क्लर्क नाही तर प्रिन्सिपल यापैकी कोणतंही एक टाका आणि खाली सेव्ह म्हणा. त्यांना मग त्यांच्या मोबाईल नंबरवर आणि त्यांच्या log in email I डीवर त्यांचा तो पासवर्ड वगैरे जाईल. जर ओ टी पी गेला तर तो व्हेरीफाय वगैरे करा. ह्या बाबी ज्या आहेत त्या प्राथमिक स्वरूपाच्या त्या तुम्हाला पूर्ण करून घ्याव्या लागतील. मग आता त्यांचा log in user I D काय तो बघा इथं ऑलरेडी क्लिअर हे झालेला आहे, जे चौदा झिरो तीन झिरो झिरो जो तुमचा जो काही कॉलेजचा इंडेक्स नंबर असतो तो, आणि अंडरस्कोर जर मागच्या वर्षी एक युजर असेल तर त्याला दोन गेलेला असेल, हा तुम्ही दुसरा क्रिएट करा करत असाल तर अंडरस्कोर टू, तिसरा करत असाल तर अंडरस्कोर थ्री, हा log in I D already तिथं जनरेट होतो. मग आता त्यांच्या मोबाईल नंबरवर त्यांना टेक्स्ट मेसेज गेलेला असेल पासवर्डचा, टेम्पररी पासवर्ड म्हणून, आणि त्यांच्या ईमेल I वर पण गेलेला असेल, त्याला इथं सेव्ह करून घ्या. आता सेव्ह झाला, तुमचं एक मेकर तयार झालेत. मग मेकर तयार झाल्यानंतर पुन्हा गुगलवर या महाराष्ट्र स्टेट बोर्ड वगैरे ते टाका. पहिली जी काही साईट आहे Maharashtra state board of higher secondary and secondary, त्याच्यावर क्लिक केल्या गेल्यानंतर हा जो काही इंटरफेस आहे इथं इन्स्टिट्यूट लॉग इनला परत क्लिक करा. म्हणजे सुरुवातीची जी प्रोसेस केली होती तुम्ही त्या पद्धतीने. बारावी असेल तर एच एस सी ला क्लिक करा, दहावी असेल तर एस एस सी ला क्लिक करा. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला तिथं तुमचा युजर I D कोणता, जो तुम्ही मेकरने तयार केलात, कारण आता मार्क भरणार आहेत आणि तुम्ही चेकरकडे पाठवणार आहेत, म्हणून तुम्ही मेकरचा युजर I D जो आता तुम्हाला दाखवला तुम तुमचा मेकरचा शिक्षकाचा, तो युजर I D तुम्ही इथं टाका. तो युजर I D टाकल्यानंतर तुम्हाला मोबाईलवर आलेला किंवा ईमेलवर आलेला एकच असतो दोघं, तो चेकर त्याचा पासवर्ड इथं टाका, साइन इन करा. हा एक गोष्ट इथं लक्षात ठेवा, जर असं करत असताना तुम्हाला मागच्या वर्षाचा युजर I D माहिती आहे पण पासवर्ड तुम्ही विचार विसरलायत, मग पासवर्ड विसरलाय तर इथं फॉरगेट पासवर्ड करा. फॉरगेट पासवर्ड केल्यानंतर तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत अशा मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो O T P O T P टाकला की व्हेरीफाय होईल. व्हेरीफाय झाल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर टेक्स्ट मेसेज आणि ईमेल I डीवर पासवर्ड येईल, तर तो नवीन पासवर्ड टाकून तुम्ही नवीन लॉग इन होऊ शकतात. त्यानंतर या ठिकाणी आता तुमचं मेकरचं हे पेज ओपन झालेलं आहे. तुम्हाला मार्क्स आता फिल करायचे आहेत. I A मार्क्सवर क्लिक करा. त्याच्यानंतर खाली I A marks manage I A मार्क्सवर click करा. मॅनेज I I A मार्क्सवर click केल्या गेल्यानंतर तुमच्या शाळेतली ती सगळ्या विषयांची लिस्ट तुमच्या समोर ओपन होईल. आणि आता तुम्हाला मार्क भरण्यासाठी एडिट व्ह्यू मार्क्स याला क्लिक करत जा, प्रत्येक विषयाची मार्क लिस्ट ओपन होईल. जर तुम्हाला ब्लँक टेम्पलेट अगोदर डाउनलोड करून घ्यायचं असेल तर ते ब्लँक टेम्पलेट डाउनलोड करून घ्या आणि फायनल सगळे मार्क्स भरल्यानंतर ही फायनल लिस्ट इथं डाउनलोड होते. हे प्रत्येक आता एका एका विषयाचं आपण बघू. एका विषयाचं ओपन केल्यानंतर एडिट व्ह्यू केल्यानंतर बघा ते सगळे सीट नंबर्स इथं दिसतात, हे हाईड केलेले आहेत. हे सीट नंबर दिसतात, तुमच्या शाळेत कॉलेजचं शाळेचं नाव वगैरे दिसतं, विषयाचं नाव इथं दिसतं आहे, किती विद्यार्थी आहेत, कितीपैकी सगळं काही इथं दिसतंय. आणि इथं मार्क्स तुम्ही टाकत जा. सगळ्या विद्यार्थ्यांचे मार्क्स टाकल्यानंतर इथं सेव्ह म्हणा. एक पेज, जास्त विद्यार्थी असतील तर दुसरं पेज, तिसरं पेज, या पद्धतीने नंबर ऑफ स्टुडंट्स किती आहेत तुमच्याकडे तेवढे इथं पेजेस असतात. नेक्स्ट नेक्स्ट पेज म्हणत जायचं. त्याच्यानंतर तुम्ही इथं सेव्ह म्हणायचं. आणि एक बघा इथं सूचना दिलेली आहे, सेंड टू चेकर अप्रुव्हल. तुमचे सगळे विषय भरले गेल्यानंतर तुम्ही काय करा, आपल्या चेकरकडे अप्रुव्हलसाठी सेंड करा. मग ते चेकरकडे सेंड केल्यानंतर मग त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे चेंजेस होणार नाहीत, फक्त तुम्हाला व्ह्यू दिस म्हणजे दिस बघू शकतात तुम्ही. ते केल्यानंतर आपण सेव्ह करू शकतात आणि त्याच्यानंतर ते चेकरकडे जाईल. आता चेकरची काय प्रोसेस असणार आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत थांबूया. Thank you.